मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही सांगोला पोलिसांची मोठी कारवाई अटल दुचाकी चोरास अटक करून आठ मोटरसायकली केल्या हस्तगत पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी सांगोला पोलीस स्टेशनचा पदभार घेतल्यानंतर तालुक्यात गुन्ह्याच्या संदर्भात आणि गुन्हेगारावर कारवाया करून शहर व तालुक्यात आपल्या कार्याचा ठसा निर्माण केलाय गुन्हेगारांना जरा बसविणारे कर्तव्य निष्ठ पोलीस अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांची ओळख निर्माण झाली आहे त्यांनी शिरवाळ तालुक्यातील अवैध व्यवसाय यासह आणि गुन्हेगारांवरती दंडात्मक कारवाई करण्याचा सपाटा त्यांनी लावलेला आहे सांगोला पोलिसांनी एका मोटरसायकल चोरास ताब्यात घेऊन त्याच्याकडून पाच बुलेटसह तीन मोटरसायकली अशा ऐकून आठ दुचाकी जप्त केल्यात सांगोला पोलीस ठाणे हद्दीत सांगोला शहर ग्रामीण भागात मोटरसायकल चोरीच्या घटना मागील काही दिवसात घडलेल्या होत्या या घटनांना प्रतिबंध करणे व घडलेल्या घटना उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना निर्देश दिले होते या अनुषंगाने सांगोला पोलिसात दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना जत तालुक्यातून आरोपी येऊन सांगोला तालुक्यात मोटरसायकल चोरी करतात अशी माहिती मिळाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी एक पथक नेमून सदरचे पथक जत तालुक्यात सुमारे दोन दिवस पाळत ठेवून शोध घेतला असता त्यांना गोविंद उर्फ पवन राजू काळे राहणार लक्ष्मीनगर उमरा आणि तांडा जत जा, तालुका जत जिल्हा सांगली यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यांनी सांगोला शहरातून तसेच पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे व मोहळ पोलीस ठाणे या पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल ही चोरी केल्याची कबुली दिल्यानं त्यास अटक करून त्याच्याकडून पाच बुलेटसह तीन मोटरसायकल असे एकूण सहा लाख वीस हजार रुपये किमतीच्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत सदर मोटरसायकलीबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाणे मोहळ पोलीस ठाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे असा अभिलेख तपासला असता प्रमाणे गुन्हे दाखल करण्याची खात्री झाली आहे लागलीचा सदरच्या आठ मोटरसायकली पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त केल्यात पुढील तपास पोलीस नाईक बाबासाहेब पाटील करत आहेत सदर मोटरसायकली हस्तगत करण्याची कामगिरी अतुल कुलकर्णी साहेब पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण प्रीतम यावलकर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण विक्रांत गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बाबासाहेब पाटील पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण वाघमोडे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल युसुफ पठाण यांनी मदत करून सदर चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्यात